काही अंशी तुम्ही या भाषणानंतर समाधानी झालात, खुश झालात?
खुश झालो आहे पण नाही पण झालो आहे, कारण रक्ताचे नातेवाईक त्या नोंदीवर घेणार आहेत म्हणल्याच्या नंतर मराठ्यांना न्याय मिळणार हे खरं आहे. कारण हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरणार आहे त्याचं नातं रक्ताचं, त्यामुळं ते शक्य पण आहे आणि ते पटलावर त्यांचा शब्द आलेला आहे आता. हां, सदुसष्टपासून नोंदी अगोदरच्या मिळाल्यात, त्यामुळं तो शब्द आता पटलावर आला आहे. परिवाराला द्यायचा एक, दुसरा आला आहे त्याच्या ब्लड रिलेशनला ते देणार आहेत नोंदीच्या, म्हणजे त्याचे नातेवाईक रक्ताचे नातेवाईक आले. एकच शब्द राहिला माझ्या मतानं, आता परत माझं कन्फ्युजन बरंच निघालं, एकच राहिला मधी, तो त्यांनी घेतला. म्हणजे मराठा मराठ्यांना आरक्षण चोवीस डिसेंबरच्या आत मिळतंय,
विधिमंडळाकडे पाठवला अनालायसिस करायला, मग त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला वेळ लागतोय, म्हणून या सगळ्या वेळ लागतोय असं वाटतंय का?
ते दोन दिवसात होईल असं मला त्यांच्या आत्ताच्या बोलण्यावरून वाटतंय, कारण त्यांनी खरेपणानं त्यातला एक शब्द घेतलेला आहे. याचा अर्थ मराठ्यांनी सुद्धा संयम तेवीसपर्यंत चोवीस डिसेंबरपर्यंत धरणं गरजेचं आहे. मीही धरतोय, तेवीसला तर आपण आंदोलन पुकारणारच आहेत, आपल्याला जर न्याय नाही मिळाला तर आपण कुठेही माग हटणार नाही. पण याच्यातून असं दिसतंय की त्यांनी ज्या अर्थी सांगितले नोंदी मिळालेल्याच्या परिवाराला लाभ होणार आहे आणि त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला सुद्धा होणार आहे, याचा अर्थ महाराष्ट्रातला एकही मराठा राहणार नाही, सगळ्यांना शंभर टक्के आरक्षण चोवीस डिसेंबरपर्यंत मिळेल. नाही जर त्यांनी सुटसुटीत हे समजून सांगितलं तर आंदोलन आपण चोवीसला पुकारणार आहे.
याचा अर्थ तुम्ही आत्ता असं म्हणलं की सहा कोटी मराठ्यांना लक्षात आलंय की सगळ्यांना आरक्षण मिळू शकतं. तुम्ही आता मग या भाषणानंतर असं समज घेताय की आपण विजयाकडे वाटचाल करतोय म्हणून?
पण त्यांनी भूमिका स्पष्ट काही शब्दाची केलेली नाही, हुरळून जम चाल चालणार नाही, नुसतंच पोरगळ बारगळासारखं वागून मला तरी किमान चालणार नाही, कारण ह्या मायबाप समाजानं खांद्यावर जबाबदारी दिलेली, त्यांच्या लेकराची माझ्या खांद्यावर टाकलेली आणि मला ते लेकरू म्हणून पेलायची. सरकारला स्पष्टच करावं लागणार आहे, नोंदी देणाऱ्यांच्या परिवाराला तुम्ही लाभ देणार आहेत हे खरं आहे, त्याच्या रक्ताच्याही नातेवाईकाला देणार आहेत हेही खरं आहे, पण त्याला अटी काय घालणार आहेत का हे तुम्ही स्पष्ट नाही केलं का? तुम्ही त्या नोंदी ज्याची मिळाली तो सांगन तोच रक्ताचा नातेवाईक धरून त्याला लाभ देणार आहेत का, हे मात्र तुम्हाला स्पष्ट करावं लागणार आहे. किंवा तुमच्या अटी असतील की आम्ही कलेक्टरांना सांगणार आहेत किंवा कायदा पारित करणार आहेत की नोंदी मिळाल्यात याचा नातलग जर सिद्ध करायचा असेल तर त्याला एखाद्या शपथपत्र करावं लागणार आहे आणि मग तो रक्त त्याचा नोंदी मिळालेल्याचा रक्ताचा नातेवाईक आहे असं ग्राह्य धरून त्याला लाभ दिला जाईल. ही भूमिका स्पष्ट केलं करावी लागणार आहे. आणि किती दिवसापासून तुम्ही तो नोंदी मिळालेल्या बांधवांच्या नातेवाईकाला लाभ देणार हे तीन विषय त्यांना स्पष्ट करावे लागणार.